स्वामी रंगी नाहोनिया स्वामीमय झालो, स्वामी रंगी नाहोनिया स्वामीमय झालो. सकाळी हे गाणं ऐकलं आणि दिवसभर माझ्या डोक्यामध्ये तेच गाणं महाराजांचंच गाणं गुणगुणत होतं. म्हणजे महाराजांच्या याच्यावर पण बघा किती छान छान गाणी आलेली आहेत की आपण म्हणजे एकदा ऐकले की ते ऐकावीशी अशी वाटतात, इतर गाणी ऐकावीशी पण वाटत नाही. त्याच्यामुळे हे गाणं मी सकाळी ऐकलं होतं आणि दिवसभर माझ्या डोक्यामध्ये तेच चालू होतं. तर आता मी आलेले, सॉरी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता मी नवीन घरी आलेली आहे आणि कारण 2 दिवस झाले इकडे आलेच नव्हते, तब्येत बरोबर नव्हती म्हणून. त्याच्यानंतर किराणा आणून यांनी इथे ठेवला होता, तर मग त्याला पण बघायचं होतं, कारण काय होतं की मुंग्या वगैरे लागायची भीती वाटते, याच्यात गोड पदार्थ वगैरे साखर वगैरे असं असतं त्याच्यामुळे. पण मग कारण मी दुपारी थोडंसं अंग टाकलं टॅबलेट्स वगैरे खाऊन, पण मग एकदमच मला किराण्याचं लक्षात आलं, मग तशीच उठले मी इकडं आले. तर हे साखरेचं पोतं याचीच जास्त भीती होती की कारण याला मुंग्या लागू नये म्हणून, पण तसं काही झालेलं नाही आहे. पण तरी मी त्याची जागा चेंज केली आणि त्याच्या खालचं झाडून वगैरे घेतलं, कारण आपल्याला कसं राहतं की असं उगाच चांगल्या सामानाचं नुकसान व्हायला नको एवढंच, बाकी दुसरं काही नाही आहे. तर ही जागा याची चेंज केली आणि आता जशी होईल तशी साफसफाई पण ह्या घराची करावी लागणार आहे आता कार्यक्रमामुळे, कारण जास्त दिवस कार्यक्रम आता राहिलेला नाही, जवळच आलेला आहे. आणि एक एक दिवस जरी म्हटलं तर भरपूर होऊन जातं, आणि कारण दिवस कसे जातात कळत नाही कामाच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे म्हणजे जे दिसेल ते काम आता करत राहायचं, असं जे दुसरं काही नाही आहे. तर आता ही याच्यातली जागा चेंज करून घेते, मस्तपैकी झाडून घेते इथलं खालचं, आणि साफसफाई थोडीशी वरची करून घेते, एकदम नाही करणार, थोडं थोडंच करणार आहे, कारण ऊन पण इतकं पडलेलं आहे, गरमी खूप होती आहे आणि जीवाची जास्त धावपळ नको, कारण नंतर पण बिमार पडायला नको त्याच्यामुळे. कारण आधीच तो उन्हाने काय झाले काय माहिती, 2 दिवस झाले ताप येत होती. तर आता इथली झाडून वगैरे घ्यायचं, कारण हे खालचा फ्लोअर आहे आणि खालचं नंतर शेवटलाच घेणार आहे मी. तर बघा असं दिलं आहे सामान लावून सगळं.
बघा कसं ऊन चमकते, म्हणजे 41-42 डिग्री ऊन आहे सध्या आता. त्याच्यामुळे उन्हात म्हणजे जायचा काही प्रश्न येतच नाही, इतकं ऊन आहे, बिमार पडायचेच काम आहे इथं. ते बघा अशी धूळ बारीक झालेली आहे आणि ही अशी झाडून किंवा पुसून वगैरे काहीतरी खिडक्या वगैरे पुसून तर घ्यावाच लागणार आहे आता, कारण अगोदर जेव्हा सगळं पूर्ण काम झालं होतं तेव्हा काय झालं होतं की पाईप लावून पूर्ण घर धुवून काढलं होतं आणि मग ते पाईपाचं जे पाणी आहे ते थेंब ते खिडक्यावर पडले होते आणि मग ते थेंबाचे जे डाग आहे ते खिडक्यावर झाले, त्याच्यामध्ये कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यावं लागणार आहे. ते धूळ तुम्हाला दिसतीये. आणि बघा हे सुद्धा फ्लोर साफ करायचा आहे, पण आता इथं आता सध्याच नाही आहे, आता वरती जाते मी. आणि खिडकीवरले जे काही हे आहे ते वेगळ्या कपड्याने पुसावं लागणार, तुम्हाला दिसत असतील बघा. हे अशी थेंब असं कॅमेऱ्यात नाही दिसणार ते, पण आपण जर असे बघतो तेव्हा बरोबर ते दिसून येतात, त्याच्यामुळे ते साफ करावे लागणार आहे. तर बघा हा पण फ्लोअर साफ करायचा आहे. आणि ते अंथरूण वगैरे बघा तसेच पडलेले, रात्री मुली इथे झोपायला आल्या, त्या कूलर इथेच आणलेले त्याच्यामुळे, आणि त्यांनी अंथरूण पण काढले नाही. आता ते सगळं आवरून घ्यावं लागेल, पण आता इथे नाही, आता वरती जाते मी टेरेसवर. आणि टेरेसची रूम आहे ती अगोदर साफ करते, कारण इथून सुरुवात केली ना मग आवरत आवरत खाली जाता येते. ही बाज आहे ही पण नवीन करून घेतली, ज्यांनी गेट की बनवलं त्यांच्याकडून बाज करून घेतली आणि त्यांनीच विणून दिली. तर हे बघा मस्त अशी बाज पण आणि हा झोका, तर हा पण त्यांनीच बनवला, पण याचं अजून काम बाकी आहे. त्याच्यानंतर कारण रात्रीच याचं काम झालं आहे, अजून थोडंफार बाकी आहे त्याचं काम. तर जे माग जे चेरवान दिसते तुम्हाला ते महाराजांच्या फोटो ठेवण्यासाठी केले, म्हणजे कोणत्या तरी केंद्रात द्यायचं आहे ते, त्याच्यामुळे ते इथं आपले जे काही काम चालू होतं त्यांनीच ते बनवून दिले. आता ते घेऊन जातील, त्यांना कधी न्यायचे ते. तर बघा झोक्याला मी बसले. त्याच्यानंतर आता हे सगळं आवरायचं. बघा धूळ तर तुम्हाला दिसते किती धूळ झाली, कुठून येते एवढी धूळ काय माहिती. तर महाराजांनाच आपल्या सेवेकऱ्यांची काळजी आहे की नाही. तर इतकं ऊन आणि इतक्या उन्हामध्ये पण मी साफसफाई करते, तब्येत बरोबर नसताना पण. महाराजांना वाटलं असतं की इतक्या उन्हात साफसफाई करते तर मस्त शिराळ आलं लगे, जसं मी उन्हात झाडायला गेले तसं. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसत असेल ते बघा कसं आता किती ऊन चमकते. आणि जशी मी उन्हात झाडायला जाते लगेच शिराळ पडते लगेच, फक्त व्हिडिओ स्पीडमध्ये.
व्हिडिओ कट वगैरे मी अजिबात केलेला नाही आहे, फक्त स्पीड आहे त्याला, बाकी दुसरं काय नाही. बघा मग आता अगोदर किती उंच मग होतं आणि जशी मी उन्हात झाडायला गेले तसं शिराळ एकदम शिराळ पडले. आणि बघा पक्ष्यांचे असे पक्षी पण मस्त उडत आहे, तर एकदम भारी वाटत होतं साफसफाई करायला पण. म्हणजे असं आपण म्हणतो ना की स्वतःचा असेल तर अजून आपल्याला उल्हास येतो कामाचा. तसंच बिमार एवढं आहे पण काम करावंसं वाटतंय, कारण जसे जसे दिवस पूजेचे जवळ येतील तसं तसं आता एकदम असं उत्सुकता झाली आहे. तर एवढी झाडून गच्ची धुवून नाही घेणार मी, फक्त झाडूनच घेणार आहे आणि रूम स्वच्छ पुसून घेणार आहे, बाकी दुसरं काही नाही करणार. तसं तर मला खालचा फ्लोअर पण साफ करायचा होता आजच, पण नंतर काय झालं की खूप अशी तहान लागली मला आणि कसंतरी पण होत होतं एकदम गरमीनं, तर ते खालचा फ्लोअर नाही मी साफ केला. मग नंतर घरी गेले, आता उद्या थोडंसं करेल साफ मी. तर बघा माझी <laughs> झाडून घेतलं आणि लगेच ऊन पण आलं. म्हणजे खरंच स्वामींना किती काळजी असते बघा, विचार करा. आपण म्हणतो ना की स्वामी ऐकतात का? स्वामी ऐकतात म्हणजे स्वामी सगळं पावलं पावली आपली स्वामी आपल्या सोबत असतात. फक्त विश्वास पाहिजे माणसाचा. एक एकदम असं आपण कसं तळ हाताचे लेकरासारखं स्वामी आपल्याला जपतात. फक्त स्वामींची सेवा आपण करायला पाहिजे, स्वामींवर पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा त्यांच्यावर ठेवायला पाहिजे. कारण माझं जे आयुष्य आहे ना, तर सोन्यापेक्षा सोन्याहून पिवळं महाराजांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मला त्याची खूप खूप अशा अनुभव त्याचे आलेले आहेत. तर बघा याला पूर्ण कलरची बकेट होती, ते पूर्ण कलर याचा काढला, कारण कलरवाल्याने सांगितलं होतं की अशा बकेटा साफ कशा करायच्या. त्यांना एकदा विचारलं होतं मी कसं साफ करायचं म्हणून. तर ही एक राहिली होती, बाकी सगळ्या केलेल्याच होत्या म्हणा, त्यांनीच करून दिलं त्या, पण ही एक राहिली होती तर आता करून घेतली ती, कारण त्याची आयडिया होती आपल्याला. तर हे दोऱ्या वगैरे जे काही आहे ते बारीक बारीक सामान वरती टाकून देते आणि या रूमची साफसफाई करून घेते. रूमची साफसफाई म्हणजे दुसरं काय नाही, खिडक्याचं थोडंसं कठीण काम आहे पुसायचं, कारण त्याच्यावर परत डाग वगैरे नाही झाले पाहिजे. एकदा कोरड्या यानं पुसायला, नंतर पुन्हा ओल्या येणं, पुन्हा कोरड्या येणं, असं एक दोन वेळेस हात फिरून घ्यावं लागणार तर ते स्वच्छ निघतात. नाहीतर खालची फरशी वगैरे पुसायला जास्त वेळ नाही लागायचा.
तर साफसफाई तरी पूर्ण झालेली आहे. बघा, त्या जारमध्ये पाणी आहे पण गरम झाले, कारण वरतीच ठेवलेले, त्याच्यामुळे उन्हाच्या जे झाळा लागतात त्यांनी ते गरम झालं. खाली ठेवलं असतं थंड लागलं असतं. त्याच्यानंतर इथं आता ही रूम पूर्ण स्वच्छ झाली. काय होतं की असे बाहेरचे काही काम असले आणि लोक आले की ते लगेच चप्पल वगैरे घालून लगेच आतमध्ये जातात, त्याच्यामुळे ते रूमा परत घाण झाली त्या, नाही तर मी पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं होतं. त्याच्यानंतर हे आवरून झालं की मी खाली गेले कीच हे आले खाली. मग आम्ही गेलो त्यांचं सोहळा आणायला पूजेमध्ये त्यांना घालण्यासाठी. त्याच्यानंतर महाराजांचं वस्त्र, कारण आपण एवढे हे घेतले तर मग आपल्या घराची एवढी पूजा आहे तर महाराजांना आहेर नको का, त्याच्यामुळं मग त्यांना पण आम्ही वस्त्र आणलं आणि ते मग नंतर मी घरी शिवणार आहे. तर ते केंद्रामध्ये कार्यक्रमाच्या दिवशी घालायला लावू आपण, घातल्या तुम्हाला नक्की त्याचा फोटो शेअर करेल. तर इतकी गर्दी इथे, म्हणजे बस्ता वगैरे असेच दुकान होतं ते स्पेशल नवरी नवरदेवाचे कपडे, त्याच्यामुळे गर्दी जास्त होती त्या दुकानामध्ये. तर आजचा व्हिडिओ महाराजांचं वस्त्र दाखवून तुमचा एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.